एक आज शेमडा बोलत होता विरोधी पक्षनेता की राज्याची तिजोरी खाली होता, त्याचं नाव आहे वडेट्टीवार, Vijay Wadettiwar. आज एक कोणी बोलत होता की रवी राणाने म्हटलं की बहिणींचे पैसे घेऊन घेणार. कधी बहिणींचे पैसे भाऊ घेत नसते, नेहमी भाऊ बहिणींना पैसे देत असते, त्यांना मदत करत असते, कारण भाऊ हा नेहमी बहिणींच्या पाठीशी असते. तोच खरा भाऊ या राज्याचा मुख्यमंत्री यांनी ही योजना आणली, उपमुख्यमंत्र्यांनी योजना आणली. एक आज शेमडा बोलत होता विरोधी पक्षनेता की राज्याची तिजोरी खाली होता, त्याचं नाव आहे वडेट्टीवार, Vijay Wadettiwar. विरोधी पक्षनेता तो शेमडा तर आहे, पण त्याला हे कळत नाही, अरे करोडो रुपये ठेकेदारांच्या घशामध्ये तुम्ही घातले, तेहतीस महिन्याची सरकार असताना ठेकेदारांचे घरं भरले, एक आणि पन्नास हजार तिजोरी खाली होऊ दे, पण आमच्या बहिणीच्या खात्यात पैसे टाका. या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे हे खेळासाठी टाकत नाहीये, पंधराशे रुपयाचे तीन हजार रुपये सरकार आल्यानंतर वाढवून दिले पाहिजे आणि या सरकारला भरभरून ताकद दिली पाहिजे, आशीर्वाद दिला पाहिजे आणि या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हात मजबूत केले पाहिजे. यांनी काय केलं, तेहतीस महिन्याची सरकार असताना या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जेव्हा देवेंद्र फडणवीस होते, अनेकदा अनेक आणलेल्या योजना या तेहतीस महिन्याच्या महाविकास आघाडी सरकारने सगळ्या बंद केल्या. आणि मी काल बोललो होतो, हे पंधराशे रुपयाची जी योजना लाडक्या बहिणीला महायुती सरकार देत आहे, ही महाविकास आघाडी बंद कराल, हे मी बोललो होतो. मी हे बोललो नव्हतो की या महिलांचे पैसे आम्ही वापस घेणार. मी हे बोललो होतो, महाविकास आघाडी सरकार जर आली तर जे पंधराशे आपण देत आहे ते तर बंद होईल, ठेकेदाराचे घरं भरल्या जाईल आणि गरिबांचे घरं लुटल्या जाईल, अशा प्रकारचं महाविकास आघाडी आहे. म्हणून या ठिकाणी त्यांनी वक्तव्य केलं की रवी राणाने असं बोलला तसं बोलला. अरे रवी राणा हा देत आलेला आहे, आजपर्यंत कोणी माईकाला दाखवा की रवी राणा एक रुपयाचा भ्रष्टाचार केला असेल, एक रुपया कोणाला पैसे मागितले असेल. अरे गरिबीमध्ये जन्मला रवी राणा, हमालाचा पोरगा हमाली करण्याचे करणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.